यानंतर एक मोठी बातमी समोर येते. हेक्टरी 8,500 रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाली आहे. फार्मर ID eKYC मुळे मात्र अनुदान जमा होण्यास विलंब होतोय.
देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त 6,000 रुपये राज्याचे आणि 6,000 रुपये केंद्राचे, 12,000 रुपये वेगळे आम्ही शेतकऱ्यांना देतो आहोत. इन्शुरन्सचे पैसे आम्ही वेगळे शेतकऱ्यांना देतो आहोत.
शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. पीक विमा नुकसान भरपाई जाहीर झाले असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे टाकण्याचं काम अखेर आम्ही सुरू करत आहोत असं सरकारने स्पष्ट सांगितलं. तर आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिला टप्पा आता सुरू करण्यास मान्यता मिळालेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये उर्वरित राहिलेली रक्कम प्रति शेतकरी आता 20,000 रुपयांपासून अजून पुढे जास्त रक्कम सोडण्याचे आदेश आता सरकारकडून देण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी सर्व काही याद्या आता सरकारने जाहीर करत प्रत्येक शेतकऱ्याला दिलासा दिलेला आहे. होय शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे आता जमा झालेले दिसतील, कारण आता यादी आलेल्या आहेत. मात्र आलेल्या माहितीनुसार आता पहिला टप्पा सरकार वाटप करत आहे. जसा पहिला टप्पा वाटप होईल त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत. आता सरकारने महत्त्वपूर्ण आता पीक विमा वाटपाचं नियोजन केलेलं असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्ह्यामध्ये तसेच आता 51 तालुक्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. इकडे बघा, जर या 19 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल किंवा 51 तालुक्यांच्या यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात आता पीक विम्याचे पैसे, नुकसान भरपाईचे पैसे टोटल आता जमा होऊन जातील. जमा झाल्यानंतर मोबाईलवरती मेसेज येईल व ते पैसे देखील आता तुम्ही काढून आणू शकता. नेमके पैसे आता कोणत्या 19 जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत, त्यानंतर कोणत्या 51 तालुक्यामध्ये सरकार पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप करत आहेत त्यांची यादी सरकारने पाठवली असून आता त्यामध्ये तुमच्या तालुक्याचं जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला बघूयात आता सर्व काही माहिती. तर या ठिकाणी बघा, अखेर आनंदाची बातमी आलेली असून प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता पैसे पोहोचणार आहेत. या ठिकाणी बघा स्पष्टपणे काय सांगितलं आहे, पीक विमा 25,000 रुपये आज सर्व पैसे आले, नुकसान भरपाई 18,500 रुपये, तालुक्यांची यादी पण आली. तर इकडे बघा, तालुक्यांची यादी सरकारकडून जाहीर झालेली असून या तालुक्यांच्या यादीमध्ये आता पूर्ण माहिती आहे. जर या यादीमध्ये तुमच्या पण तालुक्याचं नाव असेल तर पीक विम्याचे 25,000 रुपये किंवा 17,000 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर नुकसान भरपाईचे 18,500 रुपये हे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. कारण हे पैसे 10 आणि 20 तालुक्यामध्ये नाही तर तब्बल 51 तालुक्यात पहिल्या टप्प्यात वाटप होणार आहेत. पूर्ण रक्कम ही आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही देत आहोत असं सरकारने सांगितलेलं आहे. यामध्ये इकडे बघा, सरकारने दिलेल्या माहितीनुसार येथे अशी माहिती लिहिण्यात आलेली आहे की इथे माहिती दिली. शेतकरी वाट बघत होते आज येतील का उद्या पैसे येतील, पण सरकारने तीच प्रतीक्षा संपवली आहे व डायरेक्ट पैसे वाटप सुरू करण्याचं सांगितलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी डायरेक्ट अधिकाऱ्यांना सूचना देत या ठिकाणी 19 जिल्ह्यात पैसे वाटप करा, तसेच 51 तालुक्यांमध्ये पूर्णपणे पैसे टाकून द्या असं सांगितलं व अधिकाऱ्यांकडे सरकारने काय केलेलं आहे, 19 जिल्ह्यांची यादी पाठवली आहे व त्यामध्ये 19 जिल्ह्यांची नावे टाकलेली आहेत. त्यानंतर 51 तालुक्यांची पण यादी अधिकाऱ्यांकडे पाठवली असून त्या ठिकाणी पैसे वाटपाचं काम सुरू झालेलं आहे. काहींना पैसे मिळाले आहेत, ज्यांना मिळाले नाहीत त्यांना आता लवकरच पैसे मिळणार आहेत. तर चला आता नेमक्या कोणत्या तालुक्यामध्ये व कोणत्या जिल्ह्यात आता पीक विमा नुकसान भरपाई येणार आहे त्या यादीमध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तुमच्या तालुक्याचं नाव आहे का, सर्व याद्या बघण्यासाठी आता फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं. प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची तालुक्याची पीक विम्याची बातमी आपण नक्की देऊयात. तर चला बघू. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होणार आहेत. या ठिकाणी जर विचार केला तर आता तालुक्यांची व जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. या यादीमध्ये आता ज्यांच्या पण जिल्ह्याचं नाव असेल तेथील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे आता पहिल्या टप्प्याचे जेवढे पैसे सरकारने जाहीर केले आहेत तेवढे पैसे हे आता जमा होणार आहेत. काही तासातच बऱ्याच जणांना रक्कम येईल. काहींच्या बँक खात्यात 17,000 रुपये आलेले आहेत. इकडे लक्ष देऊन बघा, काहींच्या बँक खात्यात 21,000 रुपये पोहोचलेले आहेत. आता उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आम्ही टाकणार आहोत असं सरकारने सांगितलं आहे. तर यादीमध्ये आता जिल्हे बघा, तुम्हाला सांगत आहे, आता लक्ष द्या. तर पहिला जिल्हा परभणी जिल्हा आहे. आता या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कमेंट केली होती आमच्या जिल्ह्यात पैसे कधी येणार. येथील शेतकऱ्यांना वाटत होतं पीक विमा येतो की नाही असं वाटत होतं, मात्र अखेर पैसे जमा होण्यास सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांना अखेर खरोखर चांगला दिलासा मिळालेला आहे. तर यादीमध्ये आता परभणी जिल्ह्याचं नाव असून बऱ्याच जणांना पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळाले आहेत. मात्र ज्यांना मिळाले नसतील त्यांना देखील आता मिळून जातील, कारण की एकूण जिल्ह्याच्या यादीमध्ये परभणी जिल्ह्याचं नाव सरकारने जाहीर केलेलं आहे. एवढंच नाही तर आता जिल्ह्यांच्या तर याद्या आलेल्या आहेत, मात्र तालुक्यांच्या पण याद्या आलेल्या असून नेमके कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकार पैसे वाटपाला आता सुरुवात करत आहे त्या तालुक्यांची पण यादी दाखवतो. आता लक्ष देऊन तुमच्या यादीमध्ये म्हणजे यादीमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव आहे का नाही ते बघा. जर तुम्ही ज्या तालुक्यामध्ये राहतात त्या तालुक्याचं नाव आलं तर 100% तुम्हाला पण पीक विम्याचे 25,000 रुपये, नुकसान भरपाईचे 18,500 रुपये मिळणार आहेत. तर चला आता पुढच्या तालुक्यांच्या पण याद्या बघूयात. तर इकडे बघा स्पष्टपणे माहिती आलेली असून यादीमध्ये पहिला जिल्हा परभणी जिल्हा आहे. तसेच तालुक्यांच्या यादीमध्ये काही तालुके असून यामध्ये इकडे बघू शकता केज तालुका, केज तालुक्यात पण पैसे वाटप होणार असून बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम येणार आहे. शेतकरी मित्रांनो, पण आता सरकारने दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला आता काही कामं करायची आहेत, कारण की सरकारने सांगितलेली ती 2 कामे पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुमचं नाव पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीमध्ये येईल. कारण की आता पीक विम्याची एक यादी आलेली आहे. इकडे बघा पीक विम्याची एक पहिली यादी आलेली असून जर तुमचं पीक विम्याच्या पहिल्या यादीत नाव आलं तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये आता 21 ते 22 हजार रुपये मिळणार आहेत. इकडे लक्ष द्या, जर तुमचं नाव पीक विम्याच्या दुसऱ्या यादीमध्ये आलं तर तुमच्या बँक खात्यात किती रुपये मिळणार? तर इकडे बघा, तुमचं नाव दुसऱ्या यादीमध्ये आल्यावर तुम्हाला 17,000 मिळणार. त्यानंतर पीक विम्याच्या तिसऱ्या यादीमध्ये जर नाव आलं तर 9,000 रुपये मिळणार. जर तुम्ही हे काम केलं तर आता तुमचं नाव पहिल्या यादीत येईल. तुम्हाला पण वाटत असेल की मग आपलं नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे, म्हणजे आपल्याला पण जास्त रक्कम 21 ते 22,000 रुपये मिळतील. मग आता त्यासाठी सरकारने सांगितलेली कामे करा तरच तुमचं पीक विम्याच्या यादीत नाव येईल. जर ती कामे पूर्ण केली नाहीत तर तुम्हाला पैसे भेटायचे नाहीत. जरी तुमचं यादीत नाव असलं तरी ते नाव कट होऊ शकतं व तुम्हाला पीक विम्याचे पण पैसे मिळणार नाहीत, मग नुकसान भरपाईचे पण पैसे मिळणार नाहीत. कारण सरकारने तेवढे एक अट व नियम लावलेला आहे, ती कामे केली तरच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही पूर्ण पैसे टाकणार आहोत असं सांगितलं आहे. मात्र ज्यांनी ती कामे केली आहेत त्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा झालेले आहेत. कोणाला 8,500 रुपये भेटत आहेत, कोणाला 17,000 रुपये भेटत आहेत, तर कोणाला 21,000 रुपये सरकार आता देत आहे. मग आता ती कोणती कामे करायची ती पण तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आता सर्वात आधी आपण काय करूयात, कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या तालुक्यात पीक विमा नुकसान भरपाई आता सरकार वाटप करत आहे व कोणते जिल्हे व कोणते तालुके यादीमध्ये सरकारने घेतलेले आहेत, आता ती यादी आपण बघूयात. त्यानंतर कोणती दोन कामे करायची ते तुम्हाला सांगतो. त्यासाठी आता फक्त थोडासा वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या खूप फायद्याचा ठरणार आहे. तर चला आता आपण तालुक्यांची व जिल्ह्यांची यादी बघूयात. तर इकडे बघा, आलेल्या माहितीनुसार स्पष्टपणे तालुका जिल्हा यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. हे तर माहितच असेल, शेतकऱ्यांची दिवाळी गोड करणार असं सरकारने सांगितलं आहे. तर या ठिकाणी आता स्पष्टपणे सरकारच्या माध्यमातून निर्णय जाहीर झालेला आहे. तर इथे काय दिलेलं आहे तर बघा, आता जिल्ह्यांची नव्हे तर तालुक्यांची पण यादी आलेली असून आता यादीत तुमच्या जिल्ह्याचे तालुक्याचे नाव एकदा तपासा. जर नाव असेल तर आता पैसे जमा होतील. सरकारचा निर्णय तसा जाहीर झालेला आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार असून एक नाही, दोन नाही, तीन नाही तर 4 योजनेचे पैसे शेतकऱ्यांना आम्ही आता पूर्णपणे देणार आहोत. 4 योजना कोणत्या? तर पहिली योजना पीक विमा, त्यानंतर नुकसान भरपाई, त्यानंतर नमो शेतकरी योजना पण बघायला मिळत आहे व PM किसान योजना देखील बघायला मिळत आहे. या सर्व योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येतील. मात्र हे पैसे टप्प्याटप्प्याने आम्ही वाटप करणार आहोत असं सरकारने सांगितलंय. मग कोणत्या योजनेचे पैसे किती तारखेला मिळणार ती पण माहिती सरकारकडून जाहीर झालेली असून आता PM किसानचा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार, नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2000 रुपयांचा कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार ती पण यादी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला आता पीक विमा नुकसान भरपाई वाटप होणारे नेमके कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत आता त्यांची यादी बघूयात. तर या ठिकाणी बघा, आता यादी आलेली असून यादीमध्ये तालुक्यांची नावे सरकारने स्पष्टपणे दाखवली आहे. तर इकडे बघा, यादीमध्ये पहिला जिल्हा तालुका जाहीर झालेला आहे तो म्हणजे बीड जिल्हा एक आहे. बीड जिल्ह्यात पण आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे आता जमवणार आहेत. यामध्ये इकडे बघा, यादी बघा म्हणून लिहिलं आहे व यादीच्या सुरुवातीलाच बीड नावाचा जिल्हा बघायला मिळत आहे. बीड जिल्ह्याचं पण नाव आता पीक विमा नुकसान भरपाईच्या यादीत आलेला असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमवणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यात पण शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिले होते, नुकसान भरपाई मिळाली नव्हती. त्यांना वाटत होतं सरकारने तर पैसे देणार म्हणून सांगितलंय, मग अद्याप का जमा झाले नाहीत? तर इकडे बघा, आता लातूर जिल्ह्यात पण जमा होणार असून लातूर जिल्ह्याचं पण नाव सरकारने आता यादीमध्ये टाकलेलं आहे. तर लातूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पूर्ण पैसे आता जमा होऊन जातील. त्यामुळे आता एकाही कोणत्याही शेतकऱ्यांना काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता आलेली आहे. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत व अजून कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी पूर्णपणे पैसे वाटप सरकार करत आहे ती पण यादी बघूया. तर इकडे बघा, तालुक्यांची यादी आलेली असून सरकारने दिलेल्या माहितीनुसार डायरेक्ट आता या तालुक्यांमध्ये देखील पैसे जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर पुढचा कोणता तालुका आहे की त्या ठिकाणी पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप सुरू आहे. तर यामध्ये इकडे बघा, अंबेजोगाई तालुका, अंबेजोगाई तालुक्याचं पण नाव सरकारने यादीमध्ये टाकलेलं असून अंबेजोगाई तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 18,000 रुपयापासून पैसे जमा होतील. काहींना 19,000 रुपये मिळतील तर काहींना 21 ते 22,000 रुपये पूर्णपणे मिळून जातील. थेट त्यांच्या बँक खात्यात सर्व टोटली पैसे हे जमा होतील. त्यामुळे कसली काळजी व आता शेतकऱ्यांना चिंता करण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आता जाहीर झालेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव यादीमध्ये आहे का नाही ते तुम्हाला बघायला मिळेल. तर इकडे बघा, यामध्ये अंबेजोगाई तालुका आहे. याही ठिकाणी पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता वाटप करण्यात येणार आहेत. यानंतर कोणते तालुके आहेत व कोणते जिल्हे आहेत, तर चला पुढच्या पण याद्या बघूया. त्यानंतर इकडे बघा, सरकारने सांगितलेली दोन कामे पण तुम्ही करून घ्या, म्हणजे तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा तुमचं यादीत नाव यायचं नाही. मग ती कोणती कामे करायची ते पण तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन बघायचा आहे. तर चला आता पुढची यादी आपण पाहूयात. तर इकडे बघा, आता पुढील क्रमांकाची यादी जाहीर झालेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा तर होणारच आहेत. तर इकडे बघा, सरकारने एकच रक्कम देण्याचं ठरवलं नाही. आता जर विचार केला तर सरकारने सांगितलंय कोणाला 19,000 मिळतील, काहींना 25,000 मिळतील, तर काहींनी जर आम्ही सांगितलेली दोन कामे पूर्ण केले तर त्यांना सर्वात आधी पैसे तर मिळतील, पीक विमा मिळेल, नुकसान भरपाई मिळेल, पण ती पण सर्वात जास्त रक्कम त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही पण आता सरकारने सांगितलेली तेवढी दोन कामे पूर्ण करून घ्या, तुमचा पण फायदा होईल, तुम्हाला पण योग्य रक्कम नक्की मिळेल. तर या ठिकाणी बघा, 40,000 रुपये पण आता सरकार काहींना हेक्टरी देणार आहे, तर काहींना 25,000, तर काहींच्या बँक खात्यात 19,000 रुपये पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे टाकणार आहे. जरी तुमच्या बँक खात्यात अजून आले नसतील तरी आज येतील, उद्या येतील, कारण हे वाटप आता 15 दिवस चालणार आहे. आजपासून 15 दिवस हे वाटप कमून चालणार आहे. तर त्याचं कारण म्हणजे कारण की आज जरी वाटप केलं तरी काही शेतकरी असे राहतात त्यांना पैसे मिळत नाहीत, मग त्यांना उद्या मिळतील. उद्या जरी काही शेतकरी राहिले तर त्यांना 2 दिवसानंतर मिळतील, पण सर्वांना मिळतील. याकरिता सरकार आता 15 दिवस वाटप हे सुरूच राहू देणार असून प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे पाठवणार आहे. तर यामध्ये इकडे बघा, यादीमध्ये आता पुढचे तालुके आलेले आहेत. या 51 तालुक्यामध्ये व 19 जिल्ह्यात आता पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. तर चला त्यांची नावे तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, आता या ठिकाणी नावे आता आलेले असून या ठिकाणी स्पष्टपणे बघू शकता सरकारचा तसा मोठा निर्णय झालेला असून इकडे आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा तालुका जाहीर झालेला आहे तो म्हणजे अंबड तालुका. अंबड तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती इकडे बघा 35,000 रुपयापर्यंत पैसे मिळतील. 35,000 रुपये, काहींना 17,000. आता पीक विमा तर सरसकट 17,000 रुपये ज्यांनी काढलाय त्यांना मिळणार आहे. जर तुम्ही 1,000 रुपयामध्ये भरून पीक विमा काढला असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये आता पैसे मिळणार आहेत. तुमच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये टोटली रक्कम ही सोडण्यात येणार असल्यामुळे तुम्हाला आता दिलासा मिळू शकतो. तर चला आता पुढच्या याद्या आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा, आता पुढील क्रमांकाची यादी देखील आलेली आहे. त्यामध्ये पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बघू शकता लातूर जिल्ह्याचा जवळचा जिल्हा नांदेड जिल्हा. या नांदेड जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे टाकण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होणार आहे. डायरेक्ट सरकार आता पैसे देणार आहे. तर या ठिकाणी आता सर्व शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळू शकतो, चांगली खुशखबर मिळू शकते असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर या ठिकाणी बघा, काही शेतकऱ्यांना हेक्टरी 15,000 रुपये, काहींना आता 2,000 रुपयापासून ते काहींना 19,000 रुपयापर्यंतची रक्कम आता मिळणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पूर्ण पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता कसली काळजी चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. तर यामध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा तो आहे हिंगोली जिल्हा. आता हिंगोली जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट टोटल पैसे वाटप होणार आहेत. इकडे बघा, हिंगोली जिल्ह्यासाठी 17,000 रुपयांचा पीक विमा हा सरसकट सरकारने जाहीर केलेला आहे. मात्र अद्याप सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रश्न आहे नेमके भरपाईचे पैसे आमच्या खात्यात कधीपर्यंत येणार? तर या ठिकाणी बघू शकता दिवाळीपर्यंत हे पैसे येऊ शकतात असं सरकारने उत्तर देत सांगितलं आहे. म्हणजे आता काळजी करायची नाहीये. हिंगोली जिल्ह्याचं पण नाव सरकारने आता यादीमध्ये टाकलेलं आहे. तर चला आता पुढचे तुम्हाला तालुके पण सांगतो. त्यानंतर आता आपण हे पण बघूयात की कोणते दोन तालुके आहेत की त्या ठिकाणी एक सर्वात आधी पैसे सध्या वाटप सुरू झालेलं आहे व कोणत्या तालुक्यांचं नाव सरकारने यादीमध्ये घेतलेलं आहे की त्या तालुक्यात आता पैसे वाटप पूर्णपणे सुरू झालेलं आहे. तर चला 51 तालुक्यांची लिस्ट व तुम्हाला आता यादी एकदा दाखवतो. तर इकडे बघा, यामध्ये आता पुढचे जिल्हे तालुके आहेत. त्यामध्ये जर विचार केला तर संभाजीनगर जिल्हा आहे, पैठण तालुका आहे, बुलढाणा जिल्हा आहे. या ठिकाणी आता सरकारच्या माध्यमातून पैसे सोडण्यात येणार आहेत. बुलढाणा जिल्ह्याचं नाव यादीत सरकारने टाकल्याने बुलढाणा जिल्ह्यातील पण सर्व शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. तर इकडे बघू शकता त्यानंतरचा जिल्हा पण आहे नांदेड जिल्हा. नांदेड हिमायतनगर तालुका तो पण सरकारने घेतलेला असून त्याही ठिकाणी पूर्ण पैसे टाकण्याचं काम सरकारच्या माध्यमातून सुरू होत आहे. त्यामुळे एक ना एक प्रत्येक शेतकऱ्याला चांगला दिलासा आता मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. टोटल पैसे जमा होतील, त्यामुळे चिंता करत बसू नका, काळजी करत बसू नका की आम्हाला पैसे मिळणार का, आम्हाला पीक विमा मिळणार का, सर्वांना मिळणार आहे. तसेच आता फक्त सरकारने सांगितलेली ही दोन कामे करूनच घ्या. आता ती कामे कोणती आहेत तुम्हाला लगेच सांगत आहे. तर इकडे बघा, आता त्यातील पहिलं काम म्हणजे eKYCचं काम आहे. eKYC केली नसाल अर्जंट करून घ्यायची आहे, तात्काळ करून घ्यायची आहे. eKYC केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे 17,000 रुपये येणार आहेत. 17,000 रुपये हे तुम्हाला मिळून जातील. जर पात्र असाल तर लवकर येऊन जातील. त्यानंतर eKYC केल्यानंतर 18,500 रुपये नुकसान भरपाईचे पैसे पण तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. त्यामुळे eKYC केल्याने हा तर फायदा आहे, मात्र दुसरे पण बरेच तुमचे फायदे असतात. अकाउंट एकदम तुमचं एकदम क्लिअर ओकेमध्ये राहू शकतं. तर या ठिकाणी बघा, 17,000 रुपये पीक विमा, 18,500 नुकसान भरपाई. तर पीक विम्याचे 17,000 रुपयापासून 22,000 रुपयेपर्यंत देखील रक्कम बऱ्याच शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून वाटप करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही रक्कम आता तुम्हाला देण्यात येणार आहे. तर नेमका अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार, नुकसान भरपाई मिळणार, सर्व काय माहिती आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत पण देणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. या ठिकाणी बघा, आता पीक विमा वाटप होणारा पुढचा एक तुम्हाला जिल्हा सांगतो, तो म्हणजे इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार सरकारच्या माध्यमातून धाराशिव जिल्हा पण घेण्यात आलेला आहे. याच धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे सोडण्यात येणार आहेत. सर्वात जास्त नुकसान झालेलं होतं, त्यामुळे ही रक्कम देखील या ठिकाणी वाटप केली जाणार आहे. अजून बरीच माहिती पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेल, त्यासाठी आपल्या चॅनलवरती ॲक्टिव्ह राहा. हा व्हिडिओ जे आहे ते इतर शेतकऱ्यांना पाठवा, त्यांचा पण फायदा नक्की होईल. धन्यवाद.